प्रस्तावना फक्त केलेली आहे. साधा माहिती अधिकार जर करायचा तर अर्ज कुठे मिळतो इथून सुरुवात होते, तो अर्जसुद्धा उपलब्ध होत नाही. म्हणजे ही आपली शोकांतिका आहे. म्हणजे सहजपणे मला वाटत नाही कोणाला तो अर्ज उपलब्ध होईल. त्याच्यानंतर ते दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प तो सुद्धा लवकर उपलब्ध होत नाही. त्यानंतर बाकीच्या खूप गोष्टी आहेत की कुठल्या कार्यालयाला तो ॲड्रेस करायचा, कारण प्रत्येक अधिकारी काय करतो, हे माझं नाही आहे, हे माझ्या खालच्याचं आहे, तो तो अर्ज दुसरीकडे पाठवत राहतो आणि त्याच्यावरती वेळ काढण्याची प्रोसिजर ते लोक करतात. आणि जो माहिती मागवतो त्याला तीस दिवसामध्ये जर मिळाली नाही तर तो त्रस्त होऊन जातो, तर तो स्वतः नंतर ते सोडून देतो. म्हणजे असं हे, कारण कसं आहे, आपल्याला काय कोणी पगार देणार नाही हे काम करायला. त्यांचे पगार चालू आहेत, त्यांचे पगार चालू आहेत, त्यांचे काम चालू आहे, पण आपण जिद्दीने जर काम केलं तर हे सहज शक्य आहे. आज हा आपला पहिला प्रयोग आहे. वेगवेगळे खूप प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण घेऊया. आता आपण इथे बसलोय तर काही प्रश्न असतील तर देशमुख साहेबांना आपण विचारूया.
हां. मॅडम,
<laughs> नाही नाही महिला आता मा हे बघा.
महिलांच्या काय सांगायचं सांग.
आपण स्पेसिफिक प्रश्न जर सांगितला.
हां. आता जे वृद्ध आई वडील आहेत, तर त्या मुलांचं मुलं त्यांचा सांभाळ करत नाही किंवा काय किंवा त्यांच्याकडची प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करून घेत, तर याच्यासाठी काय करायचं?
वृद्ध आई वडील आहेत.
अ, वृद्ध आई वडील आहेत, पण त्यांचा सांभाळ व्यवस्थित करत नाही ना तर मुलं. प्रॉपर्टी फक्त त्यांना हवी असते. प्रॉपर्टी ते गोड बोलून आई वडिलांच्याकडनं घेतात. आणि आता सांगायची गोष्ट म्हणजे माझ्याच मैत्रिणीच्या मुलानं सगळी प्रॉपर्टी नावावर करून घेतली आणि तुला फॉरेनला घेऊन जातो म्हणून सांगितलं आणि त्यांना एअरपोर्टला सोडून दिलं. मला वाटतं मी मागच्या वेळी तुम्हाला देशमुख साहेब बोलले होते ही गोष्ट, की मग त्या आई वडिलांनी करायचं काय?
या बाबतीमध्ये ना सर्क्युलर आहे सांगाते आणि प्रांताकडे कारवाई म्हणजे हे करता येतं.
ते पण पैसा नसेल त्या माणसाकडं तर त्याला न्याय कसा मिळणार?
सामाजिक.
हां, ते बरोबर आहे सर्व.
आता एक कायदा आहे, केंद्र शासनाचा कायदा आहे, आई वडिलांचा चरित्रार्थ सांभाळण्याचा कायदा आहे, दोन हजार सातचा केंद्र शासनाचा कायदा आहे. याच्यामध्ये जे सिनियर सिटीजन आहे आणि आई वडील आहे यांचा जर सांभाळ त्यांचे वारसदार करत नसेल तर त्या संदर्भात तो कायदा दिलेला आहे, केंद्र शासनाचा कायदा आहे आणि त्यासाठी सक्षम प्राधिकारी आहे प्रांत म्हणजे उपविभागीय अधिकारी आहे, त्यांच्याकडे तो अर्ज करता येतो. म्हणजे इव्हन एखाद्या पालकाने, एखाद्या व्यक्तीने आपली मालमत्ता जरी आपल्या मुलाच्या नावे जरी केली असेल तरी ती पुन्हा परत घेता येते जर तो आपल्याला म म्हणजे त्यांना चरित्र चालवण्यासाठी मदत करत नसेल, सपोर्ट करत नसेल किंवा तो घरी राहून सांभाळत नसेल तरी त्याला घराबाहेर हकलण्याचे सुद्धा अधिकार प्रांतांना आहे. आणि त्या संदर्भात अनेक सर्क्युलर सुद्धा आहेत.
झटपट झटपट सगळं कव्हर होतं.
हा, आणि त्यासाठी कोर्टात जायची गरज नाही, प्रांताकडे होतं प्रशासन म्हणजे अधिनियम प्राधिकरण येते आणि त्याच्यामुळे लवकर निर्णय मिळू शकतो. म्हणून जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांनी तिकडे अर्ज केला पाहिजे. आणि तो कायदा आहे आई वडील वडिलांचे चरित्र चालवण्यासाठी अधिनियम दोन हजार सात असा तो कायदा आहे.
अहो पण मुलं तिथं जाऊन सांगतात, आम्ही आई वडिलांना एवढे पैसे देऊ किंवा एवढे खर्च देऊ, पण प्रत्यक्षात दिले जात नाही. मग त्या आई वडिला आता किती पालक तुम्हाला मी सांगते, किती ऑफिसर्स लोक वृद्धाश्रमात आहेत.
मग त्याच्यासाठीच तुम्हाला फोरम सांगितलं ना मी, काय केलं पाहिजे.
हां.
आता ह्या ह्या गोष्टी त्या फोरमवर मांडल्या पाहिजे, पुराव्यानिशी किंवा त्याचा पत्रावर करून त्या मांडल्या गेल्या पाहिजे, तिथे न्याय नक्की मिळेल. आणि त्याच्यानंतर पुन्हा हायर ऑथॉरिटी आहे ती मंत्रालयात आहे, तिथे पुन्हा अपील करता येईल.
नाही नाही, न्याय मी देता ना तुम्ही, कागदोपत्री न्याय होतो, पण प्रत्यक्षात तसं दिलं जात नाही आहे. प्रत्यक्षात तसं दिलं जात नाही. आणि मी तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर आश्रमात घेऊन जाते मी.
अंमलबजावणी होत नाही
माझे तीन ऑफिसर्स आहेत तिथं.
ते दाखव.
सगळी प्रॉपर्टी मुलांनी घेतली. अक्षरशः मी गेले की ते रडतात, पाय धरतात. म्हणजे ते मला ऑफिसर होते, ते माझे पाय धरून सांगतात की मॅडम आम्हाला खायला पण मिळत नाही, वृद्धाश्रमात पण चांगलं सांभाळलं जात नाही.
ताई ताई एक काम करा,
नाही, पण त्यांना ऑर्डर मिळाली का तशी?
मॅडम, मी बोलू
हो, सगळं आहे त्यांच्याकडे.
ताई एक काम करा ना,
मी बोलू ताई, तुम्हाला
हां, बोला ना.
प्रांताकडे ना परत प्रॉपर्टीसाठी अर्ज करा, तारखा सुरू झाली की आपण सांभाळ करायला येईल.
हां.
ऐका ना, याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये पण आवाज उठवला जाऊ शकतोय. मी तुम्हाला माझं स्वतःच उदाहरण देतो. माझी स्वतःची सख्खी बहीण सातारा पोलीसमध्ये होती, पी एस I म्हणून पाचगणीला रिटायर झाली. सर्वात मोठी बहीण, सर्वात घरातली लहान आहे. तिचा मुलगा आहे, तो आमच्या बहिणीनं पूर्णपणे पाचगणीमध्ये मुलगा आणि मुलीचं हे केलं पूर्णपणे, अगदी एक वर्षाच्या बाळापासून तिथेच सोय आहे पाचगणीमध्ये. तर ते मुलं एवढी शिकवली एवढी शिकवली, तर ती मुलगी कलेमध्ये तिनं उत्तर भारतीयाशी लग्न केलेलं आहे. त्या मुलाने ती त्याच्यापेक्षा मुलगी मोठी आहे, ती माझी सख्खा भाचा आहे तो, आता तो अझरबैजानमध्ये आहे तिकडे. म्हणजे हायली म्हणजे मुलं खूप शिकवली. ते शिंदे मॅडमनी जेवढे केलेले आहे याच्यामध्ये आम्ही भाऊ आहे, मी पाचगणीमध्ये राहतो. माझ्या त्या बहिणीचं शेवटच्या सातारला एक गेंडाबा
प्रॉपर्टी मिळवण्यासाठी परत तक्रार करा.
माझे तीन ऑफिसर होतात.
नावाचं, साताराचं माहिती असेल त्याला, गेंडाबा नावाचं शाहूमहाराज शिकारी हृदयाचं बोलतात, तिकडे गेंडे असायचे.
मी जाऊन आले वृद्धाश्रमात.
त्यांचा अर्ज करून प्रॉपर्टी परत जात असेल ना मग ते सांभाळ
तिकडे बंगलो आहे, त्या बंगल्यामध्ये एकाकी पडली होती. हे कोरोनाच्या अगोदरची गोष्ट आहे.
नाही मारहाण करतात, भीती घाबरतात ते, ते परत यायलाच घाबरतात घरात.
तर त्याच्यामध्ये मी आणि माझा भाचा मुलं पोटपेकर आहे, म्हणजे चांगले बॉडीगार्ड आहे, माझ्यापेक्षा साडेसहा फूट उंचीचा आहे आणि पोरगा रागीट आहे आणि त्याला मराठी येत नाही, हिंदी थोडं थोडं येतं.
यायचं नाही, प्रॉपर्टी घ्यायची.
तर त्याच्यामध्ये मी सोशल मीडियाचा असा उपयोग केला की माझा आज मी ओपन करतोय पहिल्यांदा, मी सर्वांसाठी सांगतोय की काय केलं जाऊ शकते, आपण काय करू शकतो. इथे बऱ्याच लोकांना माहिती असेल माझ्याकडे एक बलवंत नावाचा पोरगा येतो. माझ्या घरात पण माहिती नाही, मी आजपर्यंत बोललो नाही, माझा पुतण्या आहे. मी आज पहिल्यांदा बोलतोय, सांगतोय तुम्हाला. मॅडम, शिंदे मॅडम, आपण काय करू शकतो, कोण रेकॉर्डिंग करू नका.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.